श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. पुढे जाणाऱ्याला वाट द्या, मागे पडणाऱ्याला हात द्या आणि थकलेल्यांना साथ द्या. आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. आपण स्वतःला जे मानतो तेच आपण होतो. जेव्हा आपण स्वतःला कमजोर समजतो तेव्हा आपण खरोखरच कमजोर होतो आणि ब्रह्मांडही म्हणतं तथास्तु. पण जेव्हा आपण असं मानतो की मी तर खूप भाग्यवान आहे, माझ्यासोबत नेहमी चांगलंच घडतं, तेव्हाही ब्रह्मांड म्हणतं तथास्तु. म्हणूनच स्वतःसाठी नेहमी चांगलं विचार करा आणि चांगलंच बोला. आपोआप सगळं चांगलं होऊ लागेल. माणसांची मन न दुखवता ती जपायला शिका. देवपूजेतून मिळणारं अर्धपुण्य तुम्हाला तिथेच प्राप्त होते. दुःखातून येणारा आनंद अधिक सुखमय असतो. प्रत्येकाचे दिवस पलटत असतात. आयुष्यात थोडी सहनशक्ती ठेवावीच लागते. आजची परिस्थिती उद्या तशीच राहत नसते. स्वामी समर्थ तुमच्या सोबत आहे. जे तुमच्यासाठी चांगले आहे ते होईल, विश्वास ठेवा. माझ्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहा, कारण तुम्हाला जे आवडतं आहे ते मी तुम्हाला देत नाही. जे तुमच्यासाठी योग्य आहे तेच मी तुम्हाला देत असतो. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करीन. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. चांगलंच होणार हे मनात धरून चला, बाकीचं परमेश्वर बघून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचा जातो. भगवंत युगायुगात धर्माची स्थापना करण्यासाठी आणि दुर्जनांचा नाश करण्यासाठी भगवंत युगायुगात धर्माची स्थापना करण्यासाठी आणि दुर्जनांचा नाश करण्यासाठी अवतार घेतात. त्यांचे जन्म आणि कर्म दिव्य असतात. संस्कारापेक्षा कोणतीही मोठी श्रीमंती नाही आणि प्रामाणिकपेक्षा कोणतीही मोठा दागिना नाही. ज्याच्याकडे ह्या दोन्ही गोष्टी आहेत तो खरा भाग्यवान असतो. एखाद्याच्या मनात जिवंत राहावं असं वाटत असेल, आपलं बोलणं आणि वागणं यावर नियंत्रण असणं गरजेचं असतं. या चित्रामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा सुंदर प्रतिमा आणि त्यांच्याशी निगडित विचार दिलेले आहेत. स्वामी समर्थ हे अद्भुत योगी आणि दैवी व्यक्तिमत्व होते. त्यांनी नेहमीच भक्तांना योग्य मार्ग दाखवला आणि दुःख दूर करण्याचा संदेश दिला. चित्रामध्ये असे स्पष्ट सांगितले आहे की ज्याच्या हृदयात स्वामी समर्थ वास करतात त्याचे दुःख, संकट आणि कर्माची ओझी हलकी होतात. जे त्यांच्या चरणी भक्तिभावाने पूजन करतात त्यांचे जीवन नक्कीच कृतार्थ होते. स्वामी समर्थांचा संदेश, उपदेश साधा, सोपा आणि सर्वांना लागू पडणारा आहे. ते सांगतात की खऱ्या भक्तीमुळे मनशांती मिळते, संसारातील दुःख आणि अडचणी नष्ट होतात. त्यांचा संदेश म्हणजे सतत नामस्मरण, सद्गुणांचे पालन आणि साधेपणाने जीवन जगणे. या विचारातून हे कळते की फक्त पूजनाने नव्हे तर स्वामींच्या शिकवणीप्रमाणे आचरण केले तर जीवनात समाधान आणि आनंद मिळतो. भक्ती, श्रद्धा आणि निष्ठा हाच खरा मार्ग आहे. स्वामी समर्थांचे नाव जपत राहिले तर मन स्थिर होते आणि जीवन कृतार्थ होते. ज्याच्या हृदयात वसती स्वामी त्याची दुःख होती कमी. जो करेल त्यांचे पूजन त्यांचे कृतार्थ होईल जीवन. चूक झाल्यानंतर थोडं नम्र व्हा, मग अनेक समस्या दूर होतील. प्रसंग परीक्षा घेत राहतील, आपण मात्र आपली क्षमता दाखवत राहायचे. कसाही किंवा कुठल्याही बाजूने पेढा कसाही किंवा कुठल्याही बाजूने खाल्ला तरी तो गोडच लागतो. त्याचप्रमाणे नामस्मरण ही कसेही किंवा कुठेही केले तरी ते स्वामींना पोहोचतंच. म्हणून बोला श्री स्वामी समर्थ. काही झालं, कितीही संकटांचा ढग दाटून आले तरी खचू नकोस, फक्त माझं स्मरण कर आणि मी आहे तुझ्या पाठीशी प्रत्येक क्षणी, प्रत्येक श्वासात. हे माझं वचन आहे बाळा, कधीच विसरू नकोस. ओरडल्याने राग शांत होत नाही, तर शांत राहिल्याने राग होत येत नाही. काळजात प्रेमाचा झरा प्रवाहित कर, प्रेमाची माणसं भोवतालीच दिसतील. भिवू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी सांगतात, निंदा आणि टीका आयुष्याच्या वाटेवर आलीच पाहिजे. जर रोज रोज स्तुती झाली तर प्रगतीचा मार्ग बंद होऊन तो गर्वाच्या दिशेला जातो. बुद्धीच्या जोरावर श्रीमंत होता येतं, परंतु श्रीमंतीच्या जोरावर बुद्धिमान होता येत नाही. जलद गतीने मिळणारे यश हे अहंकार निर्माण करत असतं. उशिरा मिळणारे यश आपलं व्यक्तिमत्व तयार करते. जीवनाचे धडे फुकट नसतात, अनुभवासाठी भारी किंमत मोजावी लागते. नशीब जर तुम्हाला काहीतरी चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात ही कठीण गोष्टीनेच होत असते आणि जर नशीब खूप काही तरी अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात ही अशक्य गोष्टीनेच होत असते. आयुष्यातील काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या रेसला हात लावताच लोक तुमचे पाय खेचायला सुरुवात करत असतात. बाळा, कितीही काळजी करत आहेस, मी तुझ्यासोबत असताना तू कशाला घाबरतोस? तुझ्यासोबत मी काहीही वाईट घडू देणार नाही. निश्चित राहा, फक्त विश्वास ठेवा.
आणि एकदा माझं नाव घेऊन बघ. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा स्वामी संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया नेक्स्ट नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वामी संदेश एकत्र. धन्यवाद.